नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स.
चिपळूण येथील अडरे गावात ढगफुटी, अर्ध्या तासात रेकॉर्ड ब्रेक पाऊस. कारखानदार शेतकऱ्यांच्या पैशावर डल्ला मारतायत - राजू शेट्टी. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल, शेतकऱ्याने केळीपट्ट्यात फुलविली सफरचंदाची बाग आणि मराठवाड्यात चार महिन्यात दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आता बातम्या विस्तारानं. राज्यातील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस होताना दिसत आहे. काही तास पावसाच्या सरी बरसल्याने उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळत आहे. परंतु चिपळूणमध्ये रविवारी ढगफुटीसदृश पाऊस झाला. अर्धा तास मुसळधार पडलेल्या पावसाने अडरी, अनारी परिसरातल्या नद्या प्रवाहित झाल्या. मे महिन्यात पाण्यासाठी वणवण करावी लागत असताना या भागातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. मुसळधार पावसामुळे नद्या प्रवाहित झाल्यामुळे गावातील पुलाचे काम करण्यासाठी आणलेले साहित्य देखील या पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेलं. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात पाऊस इथल्या ग्रामस्थांनी मे महिन्यात अनुभवला. या गावातील पाण्याने तुडुंब भरून गेलेली शेतं आणि दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. गेल्या दोन वर्षांपासून साखरेसह उपपदार्थांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय बाजारात चांगला दर मिळाला आहे. यामुळे साखर कारखान्यांकडे एफ आर पीची रक्कम अदा करून पैसे शिल्लक राहिले आहेत. सदरच्या पैशांवरती शेतकऱ्यांचा अधिकार आहे. पण राज्यातील सर्व पक्षाचे साखर कारखानदार एक होऊन या पैशावरती डल्ला मारण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केला. यामुळे गतवर्षी हंगामात झालेली चूक कारखानदारांनी न करता यावर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विषयपत्रिकेवर विषय घेऊन एफ आर पीपेक्षा जादा रकमेला मंजुरी देण्याबाबत कारखान्यांना लेखी आदेश निर्गमित करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी साखर आयुक्त कुणाल खेमनार यांच्याकडे केली आहे. हवामान विभागानं वर्तवलेला अंदाज खरा ठरला आहे. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला आहे. रविवारी एकोणीस मे रोजी मान्सूननं अंदमान निकोबार बेटावर धडक दिली. मान्सूनने बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग, निकोबार द्वीपसमूह आणि दक्षिण अंदमान समुद्राचा काही भाग व्यापला आहे. सध्या मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण असल्याचं हवामान तज्ज्ञांनी म्हटलं आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार एकतीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तर सहा ते दहा जून दरम्यान मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन होईल. यंदा ला निनाचा प्रभाव आहे, त्यामुळे देशभरात मान्सूनचं प्रमाण चांगलं असणार आहे. यंदा देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस म्हणजेच एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. दरम्यान उत्तर भारतात सध्या उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. दिल्ली, पंजाबसह अनेक राज्यात तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेलं आहे. महाराष्ट्रामध्ये देखील अनेक जिल्ह्यांमध्ये उन्हाचा कडाका वाढला आहे.
नैसर्गिक संकट, कमी मिळणारा भाव यासारख्या कारणांमुळे केळी पीक परवडत नाही. त्यावर पर्याय म्हणून जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील कोचूर गावचे रहिवासी उज्ज्वल पाटील यांनी सफरचंदाची लागवड करण्याचा धाडसी निर्णय घेतला. हा निर्णय घेताना त्यांनी बी एस सी ॲग्रीचं शिक्षण घेणाऱ्या आपल्या मुलांची मदत घेतली. मेहनतीच्या बळावर आज त्यांनी सुंदर अशी बाग फुलविलीय. शेतात काहीतरी वेगळा प्रयोग करायचा या उद्देशाने त्यांनी एक पाऊल टाकलं. तसं पाहिलं तर केळी पिकवणारा जिल्हा ही जळगाव जिल्ह्याची खरी ओळख. पण उज्ज्वल पाटील यांनी ही ओळख बदलण्याचा प्रयत्न केलाय. उज्ज्वल पाटील यांनी एका एकरात सफरचंदाची लागवड केली. दीड वर्षानंतर आता फळं येऊ लागली आहेत. पाटील कुटुंब अनेक वर्षांपासून शेती व्यवसाय करत आहे, पण असा प्रयोग त्यांच्या युवा पिढीने यशस्वी करून दाखवला आहे. राज्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची भीषण अवस्था समोर आली आहे. महाराष्ट्रातील एकट्या मराठवाडा विभागात आठ जिल्ह्यातील दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचे समोर आलं आहे. मराठवाडा विभागात सर्वाधिक आत्महत्या बीड जिल्ह्यात झाल्या आहेत. बीडमध्ये एकोणसाठ शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा नंबर असून चव्वेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्यामुळे निसर्गाच्या दुष्टचक्रात सापडलेल्या शेतकऱ्यांची वाताहत सुरू असल्याचे चित्र आहे. जालना एकोणतीस, परभणी बारा, हिंगोली तेरा, नांदेड एक्केचाळीस, बीड एकोणसाठ, लातूर सत्तावीस, धाराशिव बेचाळीस अशा एकूण दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. दरम्यान दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या एक हजार अठ्ठ्याऐंशी आत्महत्यांपैकी बीडमध्येच सर्वाधिक दोनशे एकोणसत्तर आत्महत्या झाल्या होत्या.
आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.